अरेंज मॅरेज. आता हे अरेंज मॅरेज म्हटलं तर प्रिया आणि उदान दोघे अनोळखीच असतील, बरोबर का? हो, दोघेही अनोळखीच होते. त्यांचं लग्न दोघांच्या कुटुंबांनी मिळून ठरवलं होतं. दोघेही मिडल क्लास कुटुंबातून होते. आता अरेंज मॅरेज आहे तर पाहण्याची प्रोसेसही होणारच ना. 15 ऑक्टोबरची ही गोष्ट आहे. उदान आणि त्याचे आई वडील प्रीतीला पाहायला आले होते. प्रीती छान अशी देखणी मुलगी, उदांतला फार आवडली. उदांतने त्याचा होकार मात्र तिच्यापुढे लगेचच जाहीर केला. त्याने प्रीतीलाही विचारलं, तुझं काय निर्णय असेल ते सांग, कारण तुझा निर्णय फार महत्त्वाचा आहे. प्रीती ही लगेच तिचा होकार कळवते आणि नंतर दोघांच्या लग्नाची तारीख ठरवली जाते. खूप थाटामाटात दोघांचं लग्न लावून दिलं जातं. दोघांची वरात निघते. वरात उदांच्या घराजवळ येते. उदांचे घर फारसं मोठं नसतं. शहरातल्या 1 BHK एवढं त्याचं घर असतं. सगळ्या विधी पार पडल्या जातात. नंतर दोघेही आपल्या खोलीमध्ये येतात. दोघेही फ्रेश होऊन आपले कपडे बदलून येतात. दोघांची लग्नाची पहिली रात्र असते. उदांत हळूच प्रीतीला आवाज देतो आणि म्हणतो, आजपासून आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात होत आहे. असं म्हणत तिला मिठीत घेण्याचा प्रयत्न करतो, पण प्रीती त्याच्यावर ओरडते आणि स्वतःला त्याच्यापासून दूर करते आणि म्हणते, तू मला अजिबात आवडत नाहीस आणि मी तुझ्यावर प्रेमही करत नाही. माझ्याकडून कसलीच अपेक्षा ठेवू नको. उदान तिचे बोलणे ऐकून आश्चर्यचकित झाला होता. पण यातूनही तो हिंमत करून प्रीतीला विचारतो, अगं प्रीती, जर तुझं असं होतं तर लग्नच का केलंस माझ्याशी? मी तर तुला अजिबात कसली जबरदस्ती केली नव्हती. मी विचारलं होतं ना तुला, मग तेव्हा का नाही सांगितलंस मला? यावर प्रीती म्हणते, ते काय मला विचारू नकोस, बस 2-3 महिने ॲडजस्ट कर आणि त्यानंतर आपण डिवोर्स घेऊन वेगळे होऊ. उदांतला हे ऐकून धक्काच बसला. तो तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण ती त्याचं काहीच ऐकत नाही. ती तिच्या निर्णयावर ठाम होती. उदांत तिला म्हणतो की ठीक आहे, तुला हेच योग्य वाटत असेल तर हेच करू, पण एक ऐकशील माझं? प्रीती म्हणते, काय बोल. उदांत म्हणतो, एक छोटीशी मदत कर. जोपर्यंत आई बाबा इथे आहेत तोपर्यंत तू इथेच राहा. एकदा ते गावी गेले की मग सगळं तुझ्या म्हणण्यानुसारच होईल. तीही तयार होते यासाठी आणि नंतर दोघेही झोपून जातात. रोजचा नियमित वेळापत्रक त्यांचा चालू असतो. आईबाबांसमोर नवरा बायकोप्रमाणे राहणे, त्यांना कळू नये म्हणून त्यांच्यासमोर नाटक करणे, असे करता करता दिवस सरू लागले. दोघेही नोकरी करत असतात. मग रोजच्या वेळापत्रकानुसार आपापली कामे आटपून कामावर जाणे. उदांत रोज तिच्याशी गोडीने बोलायचा प्रयत्न करायचा, पण प्रीती त्याच्याकडे खूप दुर्लक्ष करायची. कारण प्रीतीला एकच गोष्टीची खंत होती की तिला लवकर लग्न नको हवं होतं. घरच्यांना दुखवायचंही नव्हतं, म्हणून तिने लग्नाला होकार तर दिला, पण तरीही लग्न करून सुद्धा ती पुन्हा एकटीच राहणार याचा विचार करू लागते.
कारण तिला स्वतःची लाईफ कोणाबरोबर शेअर करायची नव्हती. कसं तरी ती तिचे दिवस ढकलत चालली होती. उदान मात्र तिला नेहमी त्याच्या पत्नीचा दर्जा देण्याचा प्रयत्न करायचा, पण प्रीती मात्र कधीच उदांतला नवऱ्याचं स्थान देण्याचा प्रयत्न केला नाही. एक दिवस लादीवर पाणी सांडलेलं असताना प्रीतीचा पाय त्यावरून अचानक घसरतो आणि तिचा पाय फ्रॅक्चर होतो. उदांत लगेचच तिला डॉक्टरकडे घेऊन जातो. तिचा उपचार तर होतो, पण डॉक्टर सांगतात की प्रीतीला आरामाची गरज आहे, पायावर अजिबात जोर येता कामा नये याची काळजी घ्यायला सांगतात. मग काय, उदांत तिची खूप काळजी घेऊ लागला. रोज तिच्या पायाची मालिश करायचा. तिचं पाय फ्रॅक्चर असल्यामुळे तिला नीट उभं सुद्धा राहता येत नव्हतं. मग प्रश्न होता घरातली कामे आणि जेवण, तर उदांतवर ही सर्व जिम्मेदारी आली होती. पण उदांतला आधीपासूनच या गोष्टीची सवय असल्यामुळे त्याला कसलीच अडचण नव्हती. उदांत रोज जेवण स्वतःच करायचा. त्याचे आईबाबा सुद्धा त्याला थोडं घरकामात मदत करायचे. रोज कामावर जाण्याआधी प्रीतीसाठी नाश्ता व जेवण बनवून स्वतःच्या हाताने तिला नाश्ता भरवायचा आणि मगच कामावर जायचा. वेळेवर तिला फोन करून गोळ्या औषधे घेण्यास आठवण करून द्यायचा. कामावरून आल्यावर सर्वात आधी तिच्या पायाची मालिश करायचा. तिला थोडं चालण्यासाठी मदत करायचा. सर्व काही गोष्टी तो तिच्यासाठी खूप आवडीने करत होता, पण तरीही उदांतला ती आवडीने हाक सुद्धा मारत नव्हती. तिचं मन उदांतला स्वीकारच करत नव्हतं. एक दिवस प्रीतीला बघायला तिची मैत्रीण येते. त्यांच्या गप्पा चालू असतात. तितक्यातच उदांत दोघींना नाश्ता बनवून आणतो आणि प्रीतीला बोलतो, अगं मी जरा मार्केटमधून थोडा सामान घेऊन येतो, तुम्हाला आणखी काही हवंय का? प्रीती बोलते, नको काही अजून, तू जाऊन ये. प्रीतीच्या मैत्रिणीला उदांतने असं नाश्ता आणताना बघून धक्काच बसला. ती प्रीतीला विचारते, काय ग प्रीती, घरातली कामं सगळं तुझा नवराच करतो का? तर प्रीती बोलते, हो ग, तोच बघतो माझं असं झाल्यापासून. प्रीतीची मैत्रीण प्रीतीला बोलते, खूप नशीबवान आहेस ग तू, जे तुला एवढा जीव लावणारा नवरा मिळाला. प्रीतीच्या चेहऱ्यावर मात्र प्रश्नचिन्ह. प्रीती बोलते, त्यात काय एवढं नशीबवान असल्यासारखं काय आहे? प्रीतीची मैत्रीण बोलते, अगं माझा नवरा मला विचारत सुद्धा नाही की कशी आहेस, जेवलीस की नाही. आणि माझ्या नवऱ्याने कधी मला चहा सुद्धा दिला ना तर इकडची दुनिया तिकडं होऊन जाईल. मलाही वाटतं ग माझ्या नवऱ्याने पण माझी काळजी घ्यावी, जास्त नको पण दोन प्रेमाचे शब्द सुद्धा पुरेसे असतात. नवऱ्याकडून थोडंसं का होईना पण प्रेमळ सहवास मिळावा. खूप आशा असते ग, पण याऐवजी मला नेहमी ओरडाच ऐकायला मिळतो. खूप मन तुटतं ग माझं. हे ऐकून प्रीती विचारात गुंतून गेली. तिच्या मनात उदानबद्दल प्रेम वाटू लागलं. उदानचं प्रेम तिच्या डोळ्यासमोर येऊ लागलं. तो तिच्यावर जीवापाड प्रेम करतो हे तिला कळू लागलं. आता हळूहळू प्रीतीचं उदांतवर प्रेम करू लागली होती. ती त्याच्यावर विश्वास करू लागते. पण उदांच्या मनात मात्र एकच भीती घर करून बसलेली असते, ते म्हणजे आईबाबा गावाला गेले की आपला डिवोर्स होणार.
प्रीती मला सोडून जाणार आणि समाजातही मान खाली होणार. याच भीतीमध्ये अजून एक महिना निघून जातो. अचानक तो दिवस येतो जेव्हा आई बाबा म्हणतात की आता आम्ही गावाला जाऊन थोडे दिवस राहून शेती वगैरे करून येतो. उदांतला मात्र त्यांना जाऊ द्यावंसं वाटत नव्हतं आणि त्यांना डिवोर्सबद्दलही सांगू शकत नव्हता. उदांत विचार करत असतो की आता प्रीतीला सगळं कसं विचारायचं, कसं बोलायचं तिच्याशी. विचार करता करता झोपी जातो. सकाळी उठतो तर पाहतो की प्रीती घाईघाईत कामं आवरत असते. ती जॉबवर जायला निघालेली असते. जाता जाता प्रीती म्हणते, उदांत, डबा बनवून ठेवला आहे, जॉबवर जातेवेळी घेऊन जा, कपड्यांना इस्त्री करून ठेवली आहे आणि नाश्ता सुद्धा करून जा आणि आज लवकर घरी ये, असं म्हणून ती निघून जाते. उदांत मनातच विचार करू लागतो की जिने कधी एक ग्लास पाणीही दिलं नाही, आज अचानक तिच्याकडून एवढं सगळं कसं शक्य आहे. उदांतचं मन खूप अशांत झालेलं असतं. तोही सगळं आवरून ऑफिसला निघून जातो. त्याच्या मनात फक्त एवढंच चालू असतं की आज आपल्याला डिवोर्सबद्दल बोलायचं आहे. संध्याकाळची वेळ होते. प्रीतीने सांगितल्याप्रमाणे उदांत लवकर घरी येतो. प्रीतीने जेवण वगैरे बनवून सगळं आवरून ठेवलेलं असते. उदांत घरी येताच त्याला चहा देते. हे देखील उदांतसाठी नवीनच होतं. चहा घेता घेता उदांत हळूच प्रीतीला विचारतो, प्रीती तू ठीक आहेस ना? तू निर्णय घेतला आहेस ना? तू आता हे सगळं मला सोडून जाणार आहेस म्हणून तर करत आहेस ना? यावर प्रीती म्हणते, मी माझा निर्णय घेतला आहे आणि मी कुठेच चालली नाही. मी माझं संपूर्ण आयुष्य तुझ्यासोबतच जगणार आहे आणि जाऊन त्याला मिठी मारते. ती उदांतला म्हणते, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. तुझ्यावर खूप प्रेम करू लागली आहे आणि आता हे आपलं नातं कोणीच मोडू शकणार नाही. आयुष्यातली खूप मोठी चुकी झाली असती माझी जर मी तुला गमावलं असतं. अरेंज मॅरेज करून सुद्धा तुझ्यासारखा इतका जीव लावणारा नवरा मला मिळाला, हेच भाग्य माझं. उदांतला मात्र आता धक्काच बसलेला असतो. तो विचार करू लागतो, हे कसं शक्य झालं? म्हणतात ना, रोपट्याला रोज पाणी घातलं, त्याची नीट काळजी घेतली की पुढे जाऊन त्याचं छान वृक्षात रूपांतर होतो आणि तेच वृक्ष आपल्याला आसरा देतो. नात्यांचं देखील असंच असतं. कोणतेही नाते हे एका रोपट्याप्रमाणेच असते. त्याला वेळेची गरज असते, प्रेमाच्या पाण्याची गरज असते. म्हणून तर घाई गडबडीत कोणताच निर्णय घेऊ नये. योग्य वेळ आल्यावर सगळं काही व्यवस्थित होऊन जातं. फक्त स्वतःवर आणि वेळेवर विश्वास ठेवा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.